नमस्कार, आज आपण झणझणीत खमंग चटपटीत अशी आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. ही आमटी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा ही आमटी बनवली तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने ही आमटी बनवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण डाळीची आमटी बनवणार आहोत. एक वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे आणि एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर करणार आहोत. तर इथे आता डाळ आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी डाळ पातेल्यामध्येच शिजवून घेणार आहे. तर इथे डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता डाळ साधारण शिजत आलेली आहे. डाळ साधारण मऊसर झाल्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि कांद्याचा वापर करणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटोचे आपण मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. कांद्याच्या आपण मोकळ्या अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर आता शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि कांदा, मिरची छान आपण शिजवून घेणार आहोत. डाळ एकदा आपण ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा, टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा डाळीमध्ये शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून डाळ व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची, म्हणजे तळाला गेल्यानंतर ती करपणार नाही. तर इथे पाहू शकता साधारण शेंगा आणि टोमॅटोचा कलर बदललेला आहे. तर शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, कांदा शिजल्यानंतर आपण 2 ते 3 कढीपत्त्याची पानं अशी हाताने तोडून डाळीमध्ये टाकायची आहेत, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 1 चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लाल तिखट वापरताना लक्षात ठेवा, आपण इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. तर घरगुती लाल तिखट आता डाळीमध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. लाल तिखट आपण आमटीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. फ्लेम स्लो ठेवून आपण आता आमटीला एक उकळ येऊ द्यायची आहे. घरगुती लाल तिखटाचा वापर केल्यानंतर डाळ छान आपण 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेतलेली. तर इथे आता पाहू शकता छान असा रंग आलेला आहे आमटीला. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा कितपत शिजलेल्या आहेत त्या पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशा मऊसर अशा शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं. अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे छान आमटी खमंग होते. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे. पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. चिमूटभर हिंग, 3 ते 4 लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं. तर इथे आपण एक काश्मीरी मिरचीचा वापर करणार आहोत. बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्हाला आवडत असल्यास वापरू शकता, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण एक काश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. फोडणी छान खमंग तयार झालेली आहे आणि आता आपण आमटीमध्ये फोडणी करून घेणार आहोत. मस्त असा फोडणीचा सुगंध दरवळत आहे. तर इथे आता मस्त आपण खमंग अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, अतिशय चविष्ट खमंग अशी आमटी तयार होते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला आमटी छान उकळून घ्यायची आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण आमटी व्यवस्थित अशी उकळून घेणार आहोत. म्हणजे मसाल्याचा आणि फोडणीचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता आमटी आपण 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, आमटी छान उकळलेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करू शकता. अतिशय चविष्ट खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये.
रात बहुत हो गया और बदले में मुंह मांगे बहुत ही खास था। तभी उन्होंने ये कहा मुझे।